याबद्दल आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बालंबिका केसरी मैदानातील 18 सुटला. 18 मध्ये परत एकदा रण संग्राम चालू आहे आणि पाठीमागे धुरळा उडतोय. इथं कोण कुणाला कमी नाही, कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही आणि शेवटच्या टप्प्यात बाजी मारली. घ्या पंच निकाल घ्या आणि 19 वाले गाड्या लावून घ्या. गावठी आहेत पण त्यांना सुद्धा कमी समजू नका, कारण एका गावठ्यानं अख्खा हिंदुस्थानाला दाखवून दिलं की पळ काय असतो असा बकासूर. गाडी क्रमांक 18 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री संत सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर सेठ खैरे कठरे गानंद पॉवर प्लस कराड आई तुळजाभवानी प्रसन्न प्रदीप जाधव दहीगाव यांचा मावळ केसरी सुंदर या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. घ्या चला 19 लावून घ्यायचा. 19 वाले वळवा, पटपट गाड्या वळवा 19 वाले.
या ठिकाणी सन्माननीय वंचित बहुजन आघाडीचे सुनील भाऊ खंडागळे हे देखील उपस्थित राहिले आहेत. बालम टाकळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार व पांडुरंग नवले प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचा सत्कार प्रसाददादा पवार.